नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात चेन्नई एक्सप्रेसवर दगडफेक. सोलापूरमध्ये चेन्नई एक्सप्रेसवर दगडफेक करण्यात आल्याची घटना घडली आहे. धावत्या रेल्वेवर दगडफेक करण्याची ही दहा दिवसातली दुसरी घटना आहे. मुंबई चेन्नई एक्सप्रेसवर पारेवाडी वाशिंबे दरम्यान दगडफेक करण्यात आली. मुंबई सोलापूर वंदे भारत एक्सप्रेसवर दगडफेक झाल्याची घटना ताजी असतानाच ही घटना घडली आहे. अज्ञात व्यक्तीकडून पुन्हा मुंबई चेन्नई एक्सप्रेसवर दगडफेक करण्यात आली आहे. अवघ्या दहा दिवसात रेल्वेवर दगडफेक करण्यात आल्याची ही दुसरी घटना घडल्यामुळं आरपीएफ आणि लोहमार्ग पोलिसांच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या दगडफेकीत विकलांग डब्यात बसलेल्या एका प्रवासी किरकोळ जखमी झाला असून त्याला तात्काळ प्रथमोपचार देण्यात आले आहेत. अनिकेत लहामुणे असं जखमी व्यक्तीचं नाव असून तो पुणे ते कुरुडवाडी असा प्रवास करत होता. या दगडफेकीमध्ये मोठी हानी झालेली नसली तरी रेल्वेच्या काचा फुटल्या असून प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सोलापूर लोहमार्ग पोलीस करत आहेत.